प्रेजिडेंट ऑफ ऑल गोवा शेक होल्डर आज आम्ही आमचा सपोर्ट दिवंक येयल्या हे एज्युकेशन जे चलता मोपाचे मोपा एन सुद्धा टॅक्सी ड्रायवर सोडून आयज आमच्या वांगडा मोपाचे हा स्मॉल प्रायवेट शेक सावथची टॅक्सी का थिबी थिबी करमली टॅक्सी कोणत वॉटर स्पोर्ट मोपाचे सोगले आले रेंट कॅब रेंट बाईक सोगले आम्हाला सोशल ऍक्टिव्हिटी आमच्या दारा मागे ह आमचो हंग सपोर्ट दिला ह्याका आणि आमक बरो बरोबर सरकार कांय हेचे निर्णय घेयना जोरेट सरकार याचे कांय निर्णय जाल्यार फाल्यां जे परी आता एम एल ए सांगून गेल्या फाल्यां मग ट्वेल्व क्लॉक जे पण तरी त्याचे उत्तर देतले म्हणून पण जोरी तर हे जायना जर फाल्यां आणि परत हे जातले आणि परवां आम्ही ऑल गोवा ऑल टुरिजम स्टेक होल्डर हा बंद करू सोतात ऑल गोवा सो हे मागण्या आमच्या टॅक्सी ड्रायव्हर जे हा पण ते मानून ते रेंट कार सॉरी आमचे टॅप हा पण तो मातसो गोवा मयरपोर्टार त्यांचे स्टँड तरी काढ हा जाब त्यां एप बंद कोरपास जाऊट वे पण एटलिस्ट फर्स्ट स्टेप त्यांरपोटले बाहेर काढा हे पण त्यांचे पण फीज घालल्या पार्किंग फीज एटी रुपीज हलले ते था था टू हंड्रेड केल्या आणि टू हंड्रेड मात टू फिफ्टी थ्री हंड्रेड फोर हंड्रेड फाय्रेड वाटप हे बंद कोचे म्हणून मागता आणि ओल्ड रेट पण फॉलो करतो आणि तेंक रोड पण न्यू ंक रोड केला त्याचे टोल घालपेन ट्रिप करून हे आमचे लोकल भुरगे जो धंदो करतात त्यांना धंदो चोरूक लोकल भुरग्याच्या पोटार तुम्ही येणार ते तुम्ही योग रुपया काय तांकां फायनान्स करूंक ना योग रुपयाचा सपोर्ट तुम्ही ना हे जोड एकले आप आपले लोन काढून कितें करून आपले बायले भुरग्याचे भांगर चोरून लिवून घेतलेले आहात हेच त्या भरग्याच्या फोटो तुम्ही येणार आमचे मागणे मागून घ्या म्हणून मागता सी एमां मागता तू सदमोता जणांनी आणि सजमोतो जे असंब्ली गेले त्यांना सांगलेली सांगलेले आपण की बिफो असेम्ब्ली हे सगळे सॉल्व करून देतो म्हणून तर आज अजून पसून सांगाना तू किंवा तुझ्या उतरांचे अगेन्स्ट केलंय तुझे ओन उतर पण असं उतर दिलाय बिफोर असेम्ब्ली आपण हे सॉल्व करतो म्हणून पसून सो प्लीज मागता इशू रिझल्व्ह को आयच्या आयच्या दिसा रिझोल्व को नागे कोण घरा वसपचे नावत सगळे राहतो आणि फाल्या परत देतेले हे कोण गारा गेले हो पण ते पण परत येतले યેડ ટૅક્સિ બ્રાદર્સ એસોસિએશન ત્યા ગ પેરણે ગામ ભે ત્યાં ફાટલી પાંચ વર્ષ તમે ડિમાન્ડ ઘલો સીએમાં આજ પસંદ તમે ફૂલફીલ જાવના તે અમે ઓફિસ એમ સપોર્ટ તમને જાય મને પૉંટ્સ દાખવ તે બરોન દિલ્હી એસપીએમ સબમિટ વાત તેકૂ આ સોટાની એક્સેપ્ટ કે લોકલ એમ એલ એની એક્સેપ્ટ કે જે વુગા पप्पा बांधप तांचो पुर्वजांचो तांचो सांगायचा त्यांचं तांचो त्यांनिफीट मेळपास तांकां बेनिफीट मेना पण आमचे इनजस्टीस झाले त्याकून आज हा थिंगाच्या सपोर्ट गावांसून आज पेरणेकरां सापोर्ट डिमांड येमांड आता फुलफील जाऊचे म्हणून तांचो डिमांड हा ते पांचूय डिमांड बर तांचो डिमांड हा फाल्यां सी एम आय दिल्ली गेलो फाल्यां येवचो त्यांनी बरें हिंगा येऊन हे गावांना येऊचे आनी तांचे सांगचें किया ज्या पहिल्या सी एमा मध्ये जायच पड केला पण त्यांच्या आजपासून ते सॉल्युशन झालं ना सो जाय गावां येऊचं आणि त्यांच्या बरं हिंग त्यांच्या फोन करचे पण जो विषय गोवा माईल्स गोवा माईल्स ॲक्च्युली मक असं किंवा हास पेडण्या आमक खूप त्रास जातले इन फ्युचर कि्याक आमचे जे भरगे आहात पण त्या भग्यां त्यांच्यानी पहिली गाडयो दिल्या गाडय दिल्या आता आमच्या भरग्यांनी गाडय त्यांना परत रिटर्न दिल चुग्यांनी गाड्य रिटर्न दिल कि्यात गोवा माईल्सचे पण पेमेंट जे काढा पण ते पेमेंट काढा पण ते सुबेज काढा म्हणून लागून जे पळय ते गोवा मैल्स आज आख्या गोयंत्र बदलले आसा ते कावंटर काउंटर एक्चुली तेंच्यांनी काउंटर न्हू ते त्यांच्यानी जेन्ना फोन केला त्यांच्यानी वचून ते ऑनलाइन तेंचा ते बुकिंग जो आप देखा लाऊं तेंका तो काउंटर दूसरा नो आमच्या आगा तो काउंटर कार्डों तो आमच्या पेंडने एक दूसरा जे जय आइज आमचे पेंडने कर भाव जय दिन जाए दिन जब प्रॉपर्टी के लिए तेंका लगान तरी एक आकाशा मनन तेंचा एक काउंटर एक आस्तो आमच्या पेंड आमच्या एयरपोर्ट आल अशो मनन मत ताल ले जो पे ये हाँ पे अंतो काउंटर दिया सलो गोवा मेल्स कार्ड चो कि्याक मका जाऊ जे आमचे आज पेडणेकर भाव आता पण त्यांच्या हक्कचा एक त्यांना का काऊंटर थिसा एअरपोर्टार मेळचो हे माझे मत हा ते त्या मत हा थंब आह कि जे पे काउंटर आय गोवा माल्सचा काढचं ह्या सल्ला आणि कौंटर आम्हाला आमच्या पेडणेकरां गोवा दिवचं काउंटर असागल का इनिगल तर इलिगल न काउंटर कसं असता काउंटर कसं असता तू साथा। साथा। तो तू वास्को वास्को हा म्हणतात पण वास्को तू ना म्हाका पेडण्या नाका आता मोफा टॅक्सी कारांचे डिमांड आहे की सीएम हा येऊच तुम्ही सीएम उलयता ना सीएम किती म्हणतात पळता समज सीएम हा सीएम आपल्या किती हा ते हा सांगता ना ओके ओके बट तुमक मॉविनान हे दिले आन्सर दिले त्याचे गोवा माणसाचे ना त्याचे हा असेंब्लीन उरलेलो त्याचे आन्सर काय मिळवक ना मला आन्सर इथे किती मिळव तर सगळ्याक हा म्हणून सांगतो पण हा पण ते इलिगल पण कुठे गव्हर्नमेंट किती सांभाळपक सोदता हे लोकल टॅक्सी असताना